आज आपण बघणार आहोत मिक्स पिठाचे फुलके. तर हे फुलक्यांसाठी मी गोळा तयार करून घेतला होता आणि आता बघा हे पिठावर असे लाटून घ्यायचे आहेत. यामध्ये मी ज्वारी, उडीद आणि गहू तीनही धान्य टाकली आहेत. आणि आता बघा हा फुलका माझा लाटून तयार झाला. तव्यावर टाकला. तव्यावरती एक बाजू मी कच्ची शेकली आणि दुसरी बाजू ही चांगली पूर्णपणे शेकून घ्यायची. मी दुसरा पण फुलका तयार करून घेतलेला आहे आणि आता तव्यावरचा हा पहिला फुलका काढून घेऊया, दुसरा टाकूया. आणि हा जो पहिला फुलका आपण घेतला होता काढून, तो त्याची कच्ची बाजू गॅसवर टाकायची. आणि बघा कसा फुलका आता फुलून वर येतो आहे. मी आणखी एकदा तुम्हाला परत दुसरा फुलका एक करून दाखवते, शेकून दाखवते. बघा कसं छान असं खरपूस असा शेकल्या गेला आणि छान असा मऊ असा लुसलुशीत सुद्धा तो होतो. बघा आता हा दुसरा फुलका माझा तयार होईल. तिसरा पण लाटायला घेतला आहे मी. हा पण झाला आहे, तो तव्यावर टाकायचा, हा काढून घ्यायचा. बघा एक बाजू जी आहे ना मी पूर्ण शेकली मी आणि एक बाजू जी आहे ती कच्ची आहे. ही कच्ची साईड जी आहे ही आपण आता गॅसवर टाकणार. बघा अशा प्रकारे हा फुलका आता फुलून वर येईल. तुम्हाला ही आवडली असेल माझी रेसिपी तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक कराल. Thank you.